जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे राजापूर तालुक्यामधील देवाचे गोठणे गावामध्ये उंबरवाडी आहे आणि या उंबरवाडीमध्ये आपण चाललेलो आहे. उंबरवाडीमध्ये तुळशीदास वाघरे आहेत, यांच्या घरी आपण चाललेलो आहोत. तुळशीदास वाघरे यांना मित्रांनो ना त्यांच्या सड्यावरती, ते जेव्हा सड्यावरती कामानिमित्त गेले होते, कामासाठी गेले होते, तर त्यांच्या सड्यावरती त्यांना काम करत असताना एक आगळं वेगळं असं एक जातलं भेटलं आहे, म्हणजे जातं भेटलेलं आहे आणि ते बघण्यासाठी आपण चाललेलो आहोत. ते जातं कसं आहे, कुठल्या काळातील आहे हे अचूक आपण सांगू शकणार नाही, परंतु एक आपण अंदाज लावू शकतो की ते जातं बघून कुठल्या काळातलं असू शकतं. ते आपण तुम्ही सांगा किंवा ते जातं बघून कसं कुठल्या काळातील असेल ते जातं बघण्यासाठी आपण जाणार आहोत. आणि उंबरवाडीवरती मित्रांनो खरं सांगायचं तर दत्तगुरू आणि देव विठोबाचं एक वरदहस्त आहे आणि अशा दत्तगुरू आणि विठोबाचं वरदहस्त असलेल्या उंबरवाडीमध्ये आज आपण तुळशीदास वाघरे यांच्या घरी चाललो आहोत. तर चला माझ्याबरोबर तुम्ही बघा जातलं कसं आहे आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि आपल्या I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो बघू शकता ही पूर्ण उंबरवाडी आहे. इकडे हे दिसते ही सगळे असं पूर्ण उंबरवाडी आहे आणि उंबरवाडी पण ही मोठी वाडी आहे. उंबरवाडी बघायला गेले तर खूप मोठी वाडी आहे आणि उंबरवाडीच्या खालच्या साईडला म्हणजे या साईडला हे विठ्ठलाचं मंदिर आहे आणि त्याच मंदिरामध्ये आता आपण जाणार. एक प्राचीन काळाचं एक प्राचीन काळामधलं हे मंदिर आहे. जाऊया त्या मंदिराला पहिलं भेट द्यायला आपण. मित्रांनो ही शाळा आहे उंबरवाडीची शाळा, जी उंबरवाडीची चौथीपर्यंत जी शाळा होती ना ते ही शाळा आहे. पण आता मित्रांनो ही शाळा बंद पडली आहे, कारण बहुतेक मुलं ही मुंबई स्थायिक झाल्यामुळे बहुतेक म्हणजे वाडीतील सर्व जी यंगस्टर जी मुलं आहेत ती मुंबई स्थायिक झाल्यामुळे ही शाळेमध्ये आता मुलं कोणी नाहीत आणि त्यामुळे शाळा ही बंद पडली. खरोखरच एक काळ असा होता की ह्या शाळेमध्ये ना मित्रांनो बसायला जागा नव्हती, एवढी मुलं ह्या शाळेमध्ये होती. आज खूप म्हणजे डोळ्यातून अश्रू येत आहेत की आमची ही शाळा ही अशा प्रकारे ह्या अवस्थेत दिसते.
अशा बऱ्याच शाळा आहेत ज्या अशा ओसाड पडलेल्या आहेत, म्हणजे जिथे शाळेत मुलं नाही आहेत. खरोखरच एक दुःख वाटतंय बघा, काय शाळा होती. ज्यावेळेस मी शाळेमध्ये शिकत होतो ना मित्रांनो, त्यावेळेस आमची ह्या शाळेमध्ये आम्ही यायचो, कबड्डी वगैरे हे त्यांचं पटांगण होतं, इथे दिसतंय हे त्यांचं खेळायचं जे कबड्डी वगैरे खेळायचं, शाळेचे खेळ होते ते खेळायचं पटांगण होतं. इथे कबड्डी वगैरे खेळली जायची. आणि हे शाळेमध्ये खरोखरच चांगल्या प्रकारचे चांगले शिक्षक पण होते, शिक्षक पण होऊन गेलेले आहेत या शाळेतून. आणि आज ही शाळा ह्या परिस्थितीमध्ये आहे, ते खूप दुःख वाटतंय हो. असो. आणि ह्या शाळेच्या एकदम बाजूला बघा हे विठ्ठलाचं मंदिर आहे. तर जाऊया आपण विठ्ठलाच्या दर्शनाला. चला, मस्त शेणाने बघा हे शेणाने पूर्ण सारवलेलं आहे गाव. जे गावचं जे आहे ना, हे बघा आतमध्ये पण बघा, ही सर्व मातीची ही जमीन आहे आणि खांबे वगैरे सगळे लाकडी आहेत. वरचं जे स्ट्रक्चर आहे ते पण पूर्ण लाकडाचं एक कौलारू पूर्ण हे आहे, मंदिर आहे. आणि आतमध्ये मित्रांनो एवढं थंडगार वाटतंय ना हे जमीन असल्यामुळे, आणि हे पूर्ण शेणाने सारवलेलं आहे. खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय. आणि मित्रांनो आता जाऊया आपण पांडुरंगाच्या दर्शनाला. हे बघा मित्रांनो, पांडुरंगा हरी. खरंच धन्य वाटलं, अंगावरती काटा उभा राहिला. आज किती वर्षानंतर या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आज दर्शनाला आम्ही आलो आहे. खरोखरच आपल्या देवाच्या गोठणे गावामध्ये, संपूर्ण देवाच्या गोठणे गावामध्ये मित्रांनो हेच एक विठ्ठलाचं मंदिर असेल जे उंबरवाडीमध्ये आहे. आणि खूप छान आहे मंदिर. असं मंदिर म्हणजे मंदिर अवाढव्य किंवा एकदम मोठं किंवा रंगरंगोटी केलेलं बघण्यापेक्षा असं जे पौराणिक मंदिर आहे ना, जुन्या काळातलं मंदिर, हे बघायला आणि तिथलं जे आजूबाजूचा परिसराचा आनंद घेण्याची मजा असते ना, ती मित्रांनो वेगळीच असते. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत आता विशाल वाघरे यांच्या घरी. विशाल हां, तुळशीदास वाघरे, माफ करा, तुळशीदास वाघरे.
तुळशीदास वागरे. तुळशीदास वागरे.
तुळशीदास वाघरे तर आता घरी नाहीत, पण तुळशीदास वाघरेंच्या मिसेस म्हणजे वहिनी घरी आहेत आणि त्या आजी पण आहेत तिकडे. तर आपण त्यांच्याकडूनच विचारून घेऊया, कारण तुळशीदास दादा मला वाटतं कुठे मीटिंग वगैरे आहे ना तुमची, वाडीची मीटिंग असल्यामुळे तिथे ते बिझी आहेत मीटिंगमध्ये.
हो हो, मीटिंग आहे.
तर वहिनी माका सांगा, ही जी जातली जी भेटली ती मला पहिली जातली दाखवा, तुम्ही कुठे आहे ती जरा दाखवा मला कुठे आहे.
हे बघा इथे आहे.
अच्छा, ही जातली आहे काय?
हो, हे जातले आहे.
वा मित्रांनो, ही बघा जातली जी आपण बघायला आलो होतो. जातली एक वेगळ्या प्रकारची जातली आहे बघा. ही हा जो दगड दिसतो ना, जी आपली घरी आत्ता जी आपण जातली वापरतो ना ती वेगळ्या दगडाची आहे. आणि हा दगड जो दिसतोय ना मित्रांनो, हा वेगळा, पूर्णपणे वेगळा दगड दिसतोय बघा, पूर्णपणे वेगळा, एकदम चिरेबंदी दगडासारखा दिसतो ना, चिऱ्याचा दगड.
हो हो,
आणि जो आपल्या घरी जो दगड आहे ना तो काळीत्र्या दगडाची जातली आहे. आणि ती जातली बऱ्यापैकी वेगळ्या प्रकारची आहे आणि ही जातली त्याच्यापेक्षा एक आगळी वेगळीच आहे.
वेगळी आहे.
तर वहिनी, ही जातली तुमका खंय भेटली?
ती सड्यावरती गेले होते फिरायला असे, तिथे त्यांना गावली.
हां, अच्छा, तिथे भेटली. म्हणजे कुठल्या जागेमध्ये अशी?
ते आडीत आमच्या तिथे वरती.
म्हणजे घराच्या वरच्या साईडला जी आड आहे तिकडे, त्या साईडच्या जो सडो आहे ना वहिनी, मानाचो पर्यो वगैरे आपण बोलतो, मानाचो पर्यो तो एकदम लय पुढे राहिलो, बरोबर?
हा, वैले साईडला. हो हो, तिथे. हा हो हो. हा, तो लय पुढे आहे.
हां, पण त्या, हां, हे तुमच्या धारेवरती म्हणजे आतापर्यंत असं म्हणजे अशी कोणाक ही अशी वस्तू गावलेली नाही, पण ही आगळी वेगळी एक जातली आहे.
हो, गावलेली नाही. हो हो.
आणि जेव्हा भेटली ना वहिनी, तेव्हा ही कशी होती, कशा प्रकारे भेटली होती? म्हणजे मातीमध्ये आतमध्ये होती पडलेली की कशी?
मातीमध्येच होते आतमध्ये, पण अशी थोडीशी दिसत होती वरती. ते त्यांना वाटलं काय आहे म्हणून त्यांनी काढला नाही.
अच्छा, आणि पूर्ण माती माती लागली, मग घरी आणून तुम्ही साफसफाई केली का याची?
हो. ते हो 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 हो, साफसफाई केली.
अच्छा, अजून काय सांगाल याच्याबद्दल?
अजून तेवढंच एवढंच.
अच्छा, पण खूप मस्त वाटतंय ना, एक वेगळंच काहीतरी वाटतंय ना जातली.
हो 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 हो.
आणि ही तुमचा अंदाज काय असेल, म्हणजे कशी कशी फिरवायची असेल हे? आता जास्तीत जास्त महिला लेडीज लोकांना बऱ्यापैकी माहिती असते जातली कशी.
ते आता ह्याच्यात फिरवायला म्हणजे कायच नाही ना, ते आपले जातली वेगळी आणि ही वेगळी आहे, त्यामुळे खुटा घालून त्याला फिरवायला पण जमण्यासारखी नाही आहे.
बरोबर, आपली जी जातली असते ते का अशी पूर्ण एक पेडा असतात अशी, आणि त्याच्यानंतर एक होल असा खुटा असतो तो असा.
हो, पूर्ण. हो हो. ते छोटा होल असतो, हा मोठा होल आहे, ह्याच्यात दांडा बसून कसं फिरवायची ते.
हा, अच्छा, मग हे कशासाठी असेल, हे दोन्ही साईडून जे दिसतंय ते?
ते आता कसे काय केलं आणि ते <laughs> त्यांनाच माहित असेल बनवून, त्यांनी बनवलं आणि ते.
अच्छा, ओके ओके ओके. म्हणजे माका तर वाटता की इथे जर अशी काठी ह्या साईडला लागली, अशी अशी फिरवता येईल, असं असं काहीतरी असणार ना.
ते काय कळतच नाही कसं आहे ते.
मित्रांनो बघा, एक वेगळ्या प्रकारची जातली आहे, तुम्हाला दाखवतो मी पूर्णपणे उचलून.
खोलून दाखवा.
हे बघा, आणि बरीच वजन पण आहे. हे बघा, हे असं आहे, हा वेगळा, हा एक वेगळा भाग आहे आणि हा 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 खालचा भाग आहे, हा वेगळा. वहिनी ह्याला उचला जरा. हा बघा, हा वेगळा भाग आहे एक दुसरा, आणि हा हा त्याच्या खालचा भाग आहे. आणि जे धान्य मला पडत असेल ते ह्याच्या बाहेरूनच, जे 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 पीठ जे होऊन जे पडत असेल ते ह्याच्या बाहेरून पडत असेल, है ना?
हो हो हो. त्याच्यावर अजून आपण काय अजून केलेलं नाही आहे, फक्त हाणून ठेवलेले आहे तिथे.
अच्छा, म्हणजे तुम्ही अजून याचे वापर असं ना, आणि आपल्याला माहिती पण नाही मुळात का <laughs> कसा.
हो. नाही नाही, काय नाही, अशी माहिती पण नाही का काय करायचं आणि काय नाही ते.
हां बरोबर.
फक्त हाणूनच ठेवलेले आहे तिने.
अच्छा, आजी, ही जातली तुम्ही कधी बघितलं? तुमच्या म्हणजे तुमच्या जमान्यात असे कधी जातली बघितली आहे?
नाही नाही नाही.
नाही ना, ही वेगळीच जातली वाटतंय ना. आणि खरं सांगायचं तर मित्रांनो, उंबरवाडीवरती ह्या विठ्ठलाचा वरद हस्त आहे आणि उंबरवाडी म्हणजे विठ्ठलाची जनाईच आहे आणि जनाईची जात्याच्या रूपात ह्या उंबरवाडीला खरोखरच एक दर्शन दिलेलं आहे विठ्ठलाने. आम्ही तर असंच म्हणू आहे ना आजी?
होय होय, काय आता माहिती कसं काय ते.
<laughs> म्हणजे जनाईच्या जात्याची तुम्ही कथा ऐकलीच असेल आणि हे जातं आज मला वाटतं की उंबरवाडीमध्ये सापडलं आहे. काय काय ताई?
तुळशीदास वाघरे.
तुळशीदास वागरे दादांना. खरोखरच या जात्याचं एक वेगळं जात्याच्या भेटण्यामागचं कारण किंवा काहीतरी वेगळंच असणार आणि एक दैवी शक्ती पण याच्या पाठीमागे असू शकते.
दूध.
कारण ही जातली जी भेटली आहे पूर्णपणे वेगळ्या प्रकारची जातली आहे आणि ती कोणी बनवली असेल, कुठल्या सालाची असेल, कुठल्या काळातली असेल ही पण आपण अचूक सांगू शकत नाही. पण एक वेगळंच आहे काहीतरी, म्हणजे एक खरोखर बघण्यासारखं आहे. आणि बोलतात ना, जी आताची जी जातं वगैरे आहेत आणि ही जातली ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे मी स्वतः पण अंदाज लावू शकत नाही की आपण ते जातं जे कसं दळलं जाईल हे आपण अंदाज लावू शकत नाही. जर प्रत्यक्ष आपण त्याच्यावरती आपण जर हे केलं म्हणजे स्वतः धान्य वगैरे टाकून जर आपण ट्राय केलं तरच आपल्याला समजेल, नाहीतर तर काय अंदाज लागू शकत नाही.
नाही नाही नाही, माझं भात चुलीवर आहे.
आणि खरोखरच छान वाटलं हे जातं बघून. जर अजून असं आणि या देवाच्या गोठणे गावामध्ये ना मित्रांनो अशी अनेक ठिकाणं आहेत की जर तुम्ही पर्यटक म्हणून जर इकडे देवाच्या गोठणे गावात आलात ना, असे बरेच आहेत. जे उंबरवाडी आहे, उंबरवाडीच्या वरच्या साईडला मानाचा प्रयोग किंवा पूर्ण कातळाचा सडा आहे आणि त्या कातळाच्या सड्यावरती मित्रांनो अशी भरपूर आमच्या कातळाच्या सड्यावरती कातळ शिल्प पण आढळलेली आहेत भरपूर आहे ना वहिनी?
हो हो हो.
कातळ शिल्प जिथे जाल तिथे कातळ शिल्प तुम्हाला विशिष्ट प्रकारची कातळ शिल्प पण आहेत. आणि या कातळ शिल्पामुळेच आज आमच्या देवाच्या गोठणे गावामध्ये जी रिफायनरीचा प्रकल्प होणार होता, जो विनाशकारी रिफायनरीचा प्रकल्प होणार होता, त्या कातळ शिल्पामुळेच आज कुठेतरी रखडला गेलेला आहे असं पण आहे. म्हणजे देवाच्या गोठण्यावरती खरोखरच या दैवी शक्तीचा किती वरद हस्त असेल तो याच्यातून आपल्याला समजत असेल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या मित्रांनो सर्वांनी.